नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या निमित्ताने एकनाथ शिंदे नुकतेच साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे सभेसाठी उपस्थित होते. या सभेनंतर एकनाथ शिंदे परत येत असताना रस्त्यात एका कार्यकर्त्याकडे त्यांना एक बोर्ड दिसला. त्यांनी आपल्या गाड्यांचा ताफा थांबवत गाडीतून खाली उतरत संबंधित कार्यकर्त्याकडे ते गेले आणि त्यांनी तो बोर्ड वाचला. यानंतर एकनाथ शिंदे यांनी हा कार्यकर्ता काही बोलायच्या आधीच त्याला मी तुझ्यासाठी थांबलो असे सांगत बोर्ड वाचला. गुन्हेगारांना तातडीने फाशी का दिली जात नाही असा जाब विचारत या कार्यकर्त्याने रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित आंदोलकाची समजूत काढली आणि पुढे रवाना झाले. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात सरकार एका दिवसात सरकार पडू शकतं. मग एका दिवसात तुम्ही त्या आरोपीला फाशी का नाही देऊ शकत?
तुझ्यासाठी थांबलो ना.
एका दिवसात सरकार पडू शकतं, मग एका दिवसात तुम्ही त्या आरोपीला फाशी का नाही देऊ शकत?
तुझ्यासाठी थांबलो ना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.